पुढील बातमी आहे वसमत तालुक्यातील हयातनगर येथील काही जातीवादी गावगुंडांनी जेसीबीच्या सहाय्याने केला पंचरंगी ध्वज जमीनदोस्त. गेल्या अनेक वर्षापासून डोलणारा पंचरंगी ध्वज जातीवाद्यांना देखवला नाही. या जातीवादी गावगुंडावर कारवाई करा व आमचा पंचरंगी ध्वज पूर्ववत बसून द्या म्हणून हजारो वृद्धा महिलासह हयातनगरवासी बसले उपविभागीय कार्यालय वसमत समोर आमरण उपोषणाला. आजचा दुसरा दिवस, अनेक वृद्ध महिलांची प्रकृती बिघडली. अधिकाऱ्याचा मात्र इकडं कानाडोळा. यांना न्याय मिळेल का? पंचरंगी ध्वज पूर्व त्या जागेवर बसेल का? गावगुंडावर कारवाई होणार का? याकडे जनतेचे लक्ष लागले आहे. आमचे प्रतिनिधी विद्या इंगोले यांनी घेतलेल्या ह्या प्रतिक्रिया.
कारण बाबासाहेबाच्या ध्वज म्हणजे असा तसा नाही, कोणीही बी उपटाव असा नाही. म्हणून आम्हाला खूप काही मनाला वाईट वाटलं, आमचे मन दुखावले. आम्हाला अगदी याच्यासारखी एखाद्या मेलेल्याहून मेल्याचा मान आला. म्हणून आम्ही जेव्हा आमचा ध्वज लागेल तिथं जे रवलेला होता आणि गावगुंडाने काढला त्याच ठिकाणी आमचा ध्वज लावून दिल्याशिवाय आम्ही इथून काय उठणार नाही.
कलूबाई खाडे.
बोला आता, काय मागणी आहे तुमच्या?
आम्हाला काय नाही, आमचा झेंडा राहून द्यायचा. दुसरं काय नाही, भांडण नाही, तंडण नाही.
आणि मागण्या पूर्ण नाही झाल्या तर तुमचं उपोषण असं सतत चालू राहील?
आम्ही इथंच मरू, मग काय करा? इलाज नसल्यानं कोणी काही म्हणणं गेल्यानं असंच होणार आहे.